पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकीची, रगत निघल तरी बी हसल शाबासकीची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
अरे रुक जा रे बंदे, अरे थम जा रे बंदे, कि कुदरत हंस पड़ेगी हो.
अब हम इंसान इस धरती पर आराम से रह सकते हैं, क्योंकि हमारे पास बिल्डिंग्स है, फैक्ट्रीज है, मॉल्स है, इंफ्रास्ट्रक्चर्स है. हा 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 हा.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वायोई पेटला, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
मायला, मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
ओ, या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. डेव्हलपमेंटचे वाहतात वारे, बुजविले नदी नाले सारे, उंच टावर मिरविती तोरे, कसे वाहणार पाण्याचे झरे?
अहो पण महाराज, डेव्हलपमेंट गरजेची हाय.
मी कुठे नाही म्हणतोय. हरवलं, कोणी ते चोरलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. शिमग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. नाही पाणी अन्नाला, नाही पाणी जगण्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो महाराज, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग. म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण, अंध्या पिका संरक्षण. मग बोला.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.